खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षपदी डॉक्टर संदेश बिपिन गुजराथी तर कार्योपाध्यक्षपदी नीरज दीपचंद अग्रवाल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले असून 4 मे रोजी प्रताप महाविद्यालयात सकाळी 10:30 वाजता होणाऱ्या संचालक मंडळाच्या सभेत याबाबत अधिकृत निवड व घोषणा होणार आहे. मावळते कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे व कार्योपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल यांचा वर्षभराचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने आगामी एक वर्षासाठी या दोघांना संधी देण्यात आली आहे. या संदर्भात पॅनल प्रमुखांच्या उपस्थितीत झालेल्या मीटिंगमध्ये डॉक्टर गुजराथी व अग्रवाल यांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. डॉक्टर गुजराथी हे संस्थेचे ज्येष्ठ व अनुभवी संचालक असून अनेक वर्षांपासून ते अखंडितपणे या संस्थेवर निवडून येत आहेत. 3 वर्षांसाठी निवडून आलेल्या विद्यमान संचालक मंडळाचा 2 वर्षांचा कार्यकाळ आता पूर्ण झाला असून अखेरच्या एक वर्षांसाठी डॉक्टर गुजराथी व नीरज अग्रवाल यांच्या खांद्यावर संस्थेची धुरा असणार आहे. त्यानंतर पुढील वर्षी संचालक मंडळास त्रैवार्षिक निवडणुकीस सामोरे जावे लागणार आहे. अमळनेर नगरपालिकेतर्फे मान्सून पूर्व नाले सफाई मोहीम सुरू केली आहे. मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष बिराडे यांच्या नेतृत्वाखाली 4 जणांचे पथक या कामी नेमले आहे. 2 जेसीबी नाले सफाई करत असून आतापर्यंत पिंपळे नाला, धुळे रोड, गांधीनगर, बालेमिया जवळील गटारीतील गाळ काढला गेला आहे. तर गलवाडे रोड, तंबोली टॉकीजच्या मागील गटार आणि बाजार समितीच्या मागील नाल्यातील गाळ काढणे सुरू आहे. काढलेला गाळ उचलण्यासाठी स्वतंत्र एक जेसीबी मशीन आणि 2 वाहने निरंतर सुरू आहेत. बालेमियाजवळील काढलेला गाळ रस्त्यावर पसरल्याने रहदारीला अडथळा ठरत आहे. त्यामुळे पालिकेने गाळ उचलण्यासाठी वाहनांची संख्या वाढवून रस्ता मोकळा करावा अशी मागणी होत आहे. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास धुळे रस्त्यावर नाले सफाई करताना पालिकेच्याकडून जेसीबीने पाण्याची पाईपलाईन फुटली. त्यातून हजारो लिटर पाण्याचा अपव्यय 1 वाजल्यापासून तर सायंकाळपर्यंत सुरू होता. नुकतेच पालिकेने 50 लाख रुपये खर्च करून हतनूर धरणातून पाण्याचे आवर्तन घेतले आहे. पाणी पुरवठा विभागाने तात्काळ दुरुस्ती न केल्याने इतके महागडे पाणी अशा पद्धतीने वाया जात होते. नाले सफाई करताना पाईपलाईन फुटू शकतात यात शंका नाही, मात्र त्यावर तात्काळ उपाय योजला असता तर पेट्रोलच्या भावात खरेदी केलेले पाणी असे वाया गेले नसते. अमळनेर शहरासह तालुक्यातील 320 मतदान केंद्राचे BLO घरोघरी जाऊन मतदार स्लिप वाटप करीत आहेत. 13 मे रोजी जळगाव लोकसभेची निवडणूक असून त्याआधी प्रत्येक मतदाराला मतदार स्लिप दिली जाणार आहे. अमळनेर शहरात 81 मतदान केंद्र असून BLO असणाऱ्या शिक्षक बंधूंनी मतदार स्लिप वाटपाचे काम सुरू केले आहे.
बरेच मतदार स्लिपवर असणाऱ्या पत्त्यावर मतदार आढळत नसल्याने मतदार स्लिप वाटणे BAO शिक्षकांना जिकरीचे ठरू लागले आहे. निवडणुकीच्या आधी मतदार स्लिप वाटावी लागणार असल्याने शिक्षकांना भर उन्हात मतदार स्लिप वाटण्यासाठी घरोघरी हिंडावे लागत आहे. भर उन्हात मतदार स्लिप वाटणाऱ्या BLO शिक्षकांना उन्हापासून बचाव करण्यासाठी प्रशासनाने किमान टोपी द्यावी अशी मागणी होत आहे. ती टोपी भर दुपारी गल्लीत फिरणाऱ्या BLOची ओळख बनेल आणि मतदार स्लिप वाटपाचे काम सुकर होईल. ती टोपी भर दुपारी गल्लीत फिरणाऱ्या BLOची ओळख बनेल आणि मतदार स्लिप वाटपाचे काम सुखकर होईल. उन्हाळी सुट्टी आणि बच्चे कंपनीची धमाल हे समीकरणच आहे. अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचे नूतनीकरण झाल्याने मुले खेळण्यासाठी तिथे गर्दी करू लागली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात हिरवळ आणि खेळणे असल्याने पालक बच्चे कंपनीला घेऊन उद्यानात सायंकाळी गर्दी करू लागले आहेत. उन्हाळी सुट्टी आणि तापमानाचा पारा 43 वर गेला असल्याने पालक बच्चे कंपनीला सायंकाळपर्यंत घरातून बाहेर पडू देत नाहीत. मात्र सूर्यनारायणाने अस्ताचा मार्ग धरल्यानंतर पालक उद्यानाचा रस्ता धरू लागले आहेत. शहराच्या मध्यभागी असणाऱ्या या उद्यानाचे नुकतेच नूतनीकरण करण्यात आले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघात लोकसभेसाठी दिव्यांग आणि 85 वर्षेपेक्षा जास्त वय असलेल्या वृद्धांसाठी होम मतदान 4 मे पासून घेतले जाणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी महादेव खेडकर यांनी दिली. अमळनेर विधानसभा मतदारसंघात 29 दिव्यांग, 130 वयस्कर असे एकूण 159 मतदारांसाठी होम मतदान घेण्यात येणार आहे. प्रत्येक मतदाराला BLO मार्फत वेळ कळवण्यात आली आहे. प्रत्येक मतदाराच्या घरी मतदान केंद्र तयार करण्यात येईल. एकूण 10 पथके तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक पथकात मतदान केंद्र अधिकारी, निरीक्षक, शिपाई, कॅमेरामन असे 6 कर्मचारी असतील. बॉल पेनने मतपत्रिकेवर खूण करावी लागणार आहे. मतदार उपलब्ध न झाल्यास त्याला पुन्हा 9 तारखेला संधी देण्यात येणार आहे. पोस्टल बॅलेट देण्यात आलेल्या व EDC देण्यात आलेल्या मतदारांच्या नावापुढे मतदार यादीत तशी नोंद करण्यात आली आहे, असेही खेडकर यांनी सांगितले. अमळनेर धुळे रस्त्यावर विश्रामगृह चौकात बसवलेली जाळी तुटल्याने अपघाताला निमंत्रण मिळत होते. कोण्या एका सुज्ञ अमळनेरकराने त्यात पाण्याचा रांजण ठेवल्याने जणू भर रस्त्यात पानपोई सुरू झाली की काय असा भास पाहणाऱ्यांना होत आहे. भर उन्हाळ्यात या पानपोईतून पाणी मिळत नसले तरी रस्त्यावर खड्डा पडल्याने वाहनांचा अपघात होत होता. आता त्यात रांजण ठेवल्याने वाहन चालकांना रांजण दिसत आहे. रांजणमुळे अपघात थांबले असले तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला तो रांजण आणि खड्डा अद्याप दिसलेला नाही.
कदाचित या रस्त्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची ये जा नसेल, मात्र मंत्री अनिल पाटील अनेकदा या रस्त्याने ये जा करतात. त्यांनी तरी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. मित्राच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील आरोपीस अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयाने दुहेरी 20 वर्षांची शिक्षा व 50,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. चुंचाळे येथील पीडिताच्या वडिलांचा मित्र 45 वर्षीय ज्ञानेश्वर रामदास कोळी याने मार्च 2020 या महिन्यात तिचे आई वडील घरी नसताना घरी येऊन पाणी मागण्याच्या बहाण्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. मुलगी प्रतिकार करीत असताना ही बाब जर कोणाला सांगितली तर तुला पाहून घेईल अशी धमकी दिली. पुन्हा 4 दिवसांनी मुलीचे आई वडील व भाऊ शेतात गेले असताना ज्ञानेश्वर घरी आला. मुलगी टीव्ही पाहत असताना त्याने दरवाजा बंद करून पुन्हा अत्याचार केले. 3-4 महिन्यांनी मुलीचे पोट दुखू लागल्याने मुलीच्या आईने तिला डॉक्टर दीपक चौधरी यांच्याकडे नेले असता डॉक्टरांनी ती गर्भवती असल्याचे सांगितले. तेव्हा घडलेला प्रकार उघडकीस आला. मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आरोपी ज्ञानेश्वर विरुद्ध बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा खटला अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयात न्यायाधीश PR Chaudhari यांच्या समोर चालला. सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी 11 साक्षीदार तपासले. वैद्यकीय अधिकारी चोपडा, जळगाव व तपासणी अधिकारी संदीप आराख यांची साक्ष तसेच नाशिक येथील प्रयोगशाळा DNA अहवाल ग्राह्य धरून न्यायाधीश PR Chaudhari यांनी आरोपी ज्ञानेश्वर कोळी याला 20 वर्षांची शिक्षा व 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून अटकेत होता. तपासणी अधिकारी संदीप आराख, पैरवी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक उदयसिंग साळुंखे, हेड कॉन्स्टेबल हिरालाल पाटील, नितीन कापडणे यांनी काम पाहिले.